नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कोरोनानंतर इयत्ता दहावीचा वर्ग सुरू झालेला आहे. त्याच्या अगोदर आपण गे हा तास सुरू होण्याच्या अगोदर गेल्या वेळी व्हिडिओ आपण कुठला बघितला होता? त्रिकोणमिती बघितलाय का? अभ्यासलाय? व्हिडिओ बघितलाय का? तर त्या त्रिकोणमिती बघा, गेल्या वेळी आपण सराव संच सहा पॉईंट एक बघितलं होतं. गेल्या वर्षी नववीला सुद्धा हा त्रिकोणमितीचा धडा झालेला आहे. त्याच्यामध्ये या धड्यामध्ये काय सूत्र आहेत भरपूर, आणि या सूत्राचा अभ्यास तुमचा व्यवस्थित असेल तर तुम्ही या धड्यामध्ये जे मार्क असतील ते मार्क तुम्ही मिळवू शकता. आता त्याच्यामध्ये वा माझ्या मते एप्रिल आणि मे मध्ये तुमची परीक्षा होण्याची शक्यता आहे दहावीची. लक्षात घ्या, एप्रिल आणि जास्तीत जास्त मे. एप्रिलमध्ये बारावीच असणार आहे आणि दहावीचं कधी असणार आहे? मे महिन्यात असण्याची शक्यता आहे. परीक्षा होणार आहे एवढं लक्षात ठेवा, परीक्षा होणार नाही असं नाही. आणि दहावी आहे, बाकी काय नववीचं असेल तर आमच्या लेवलनं काय असेल ते घेतोय, पण दहावी हे बोर्डाचं असणार आहे लक्षात घ्या. त्यामुळं अभ्यास हे तुम्हाला करायलाच पाहिजे. कोरोना आहे, पास गेल्या वर्षी कसं पास केलं तसं या वर्षी पण दहावी पास करतील असं काही काही होणार नाही, परीक्षा होणार आहे. त्यामुळे तुमचे मित्र असतील त्यांना पण यायला सांगा. आता त्रिकोणमिती बघा, गेल्या वेळी आपण सरासरी सहा पॉईंट एक बघितलेला आहे. त्रिकोणमितीमध्ये वेगवेगळे सूत्र आहेत, ते सूत्राचा सुद्धा तुम्ही अभ्यास करायला पाहिजे. ते सूत्र सगळे लिहून घ्या, पुस्तकात सुद्धा आहेत. त्यानंतर आज आपण या त्रिकोणमितीमध्ये त्रिकोणमितीचा उपयोग कसा करणार, त्रिकोणमितीचा उपयोजन, उपयोजन म्हणजे काय? उपयोग, उपयोजन म्हणजे काय? उपयोग, हे आपण बघणार आहे. लिहून घ्या त्रिकोणमितीचे उपयोजन. त्रिकोणमितीचे उपयोजन, उपयोजन म्हणजे काय? उपयोग. आता जे सूत्र आपण या धड्यामध्ये बघितले ते सूत्राचा वापर करून आपण वेगवेगळी उदाहरणं, दैनंदिन जीवनातील जे उदाहरणं आहेत ते आपण सोडवायचं. आता दैनंदिन जीवनातील उदाहरणं म्हणजे काय? समजा एखादी इमारत आहे, त्या इमारतीची उंची तुम्हाला काढायची आहे. इमारतीची उंची काढायची. प्रत्यक्ष आपण उंची त्याला मोजणार नाही, प्रत्यक्ष आपण उंची मोजणार नाही. इमारतीची उंची मोजू शकते का बघा, कसं मोजणार? शक्य आहे काय? नाही. परंतु या त्रिकोणमितीचा उपयोग करून आपण न मोजता त्या इमारतीची उंची काढू शकतो. किंवा एखादं झाड असेल, एखादं एखादं झाड असेल तर त्या झाडाची सुद्धा उंची आपण मोजू शकतोय. आता ॲक्युरेट मोजायचं तर तुम्हाला काय करावं लागणार? झाडाच्या बुंद्यापासून शेंड्यापर्यंत एक पट्टी लावावं लागणार आणि मोजावं लागणार. पण तसं शक्य आहे काय? नाही, कारण त्याला वेगवेगळे फांदे असणार, ते काय ते मीटर काय सरळ जाणार नाही. पण प्रत्यक्षात न बघता आपण त्रिकोणमितीचा वापर करून त्या झाडाची उंची काढू शकतो. किंवा समुद्रामध्ये जे वेगवेगळे मनोरे आहेत, वेगवेगळे मनोरे, त्या मनोरेची उंची प्रत्यक्षात न मोजता आपण या त्रिकोणमितीचा वापर करून आपण उंची सुद्धा काढू शकतो. लक्षात घ्या, म्हणजे त्रिकोणमितीचा उपयोग किती महत्वाचा आहे बघा. प्रत्यक्षात आपण झाडाची उंची मोजणार नाही, इमारतीची उंची मोजणार नाही, मनोऱ्याची उंची मोजणार नाही, तरी पण त्याची उंची आपण किती असू शकेल हे त्रिकोणमितीचा वापर करून आपण करू शकतो. म्हणजे हे त्रिकोणमितीचा उपयोग म्हणजे गणितामध्ये किती महत्वाचं आहे बघा. हा, त्यानंतर बघा या त्रिकोणमितीचं उपयोजन बघ बघण्याच्या अगोदर त्याच्याशी संबंधित आपल्याला तीन घटक बघायला बघणार आहे. किती? तीन. किती घटक बघणार आहे? तीन. त्यानंतर पहिला घटक लिहून घ्या, त्याच्या संबंधित दृष्टीरेषा. पहिला घटक कुठला आहे?
दृष्टी
दृष्टीरेषा. जे फळ्यावरती लिहिलं जाईल ते लिहून घ्यायचं आहे लगेचच, आणि ज्यावेळी स्पष्टीकरण देण्यात येईल त्यावेळी ऐकायचं व्यवस्थित. दोनच गोष्टी करायचं. काय करायचं?
दोन
फळ्यावरती लिहिलं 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 तुम्ही लिहून घ्यायचं, म्हणजे ऐकायला तुम्हाला इकडे लक्ष देता येतं. आणि ज्यावेळी मी सांगतो, समजावून सांगतो त्यावेळी लक्ष द्यायचं. लक्षात आलं? मी परत नंतर सांगणार नाही, लिहून घ्या म्हणून सांगणार नाही. फळ्यावरती जे लिहिलं जाईल त्याच वेळी लिहून घ्यायचं. हा, पहिला पहिली पहिला उपयोग कुठला आहे?
दृष्टी
दृष्टीरेषा. आता दृष्टी म्हणजे काय माहित आहे? दृष्टी म्हणजे काय?
बघणे.
हा, दृष्टी म्हणजे काय? आपण बघतोय की नाही, डोळ्यानं बघतोय की नाही, त्याला आपण दृष्टी म्हणतोय मराठीत. आता या त्रिकोणमितीमध्ये दृष्टी रेषा म्हणजे काय बघूया आपण. हा, आता ये ये या ठिकाणी तुम्ही उभा आहे, ये या ठिकाणी तुम्ही उभा आहे म्हणजे तुमचा डोळा ए या ठिकाणी आहे. कुठं आहे? ए या ठिकाणी. म्हणजे त्या ए या ठिकाणी तुम्ही म्हणजे डोळा म्हणजे काय? निरीक्षक म्हणायचं. काय म्हणायचं त्याला? निरीक्षक. निरीक्षक म्हणजे काय? निरीक्षण करणार. आता समजा इमारतीची उंची तुम्ही काढणार आहे, मग त्याला कोणतरी बघायला पाहिजे ना. आता तुम्ही काढणार म्हणजे तुम्ही त्या इमारत बघणार, म्हणजे तुमचा डोळा काय झाला? निरीक्षक. म्हणजे तुम्ही निरीक्षण करणार आहे, बघणार आहे. मग त्या ए या ठिकाणी तो निरीक्षक उभा आहे आणि बी या ठिकाणी एखादी वस्तू आहे. कुठे आहे?
बी.
बी या ठिकाणी एखादी वस्तू आहे. ए या ठिकाणी कोण आहे? ए या ठिकाणी कोण आहे? निरीक्षक. निरीक्षक म्हणजे तिथं त्याला डोळा पण लक्षात घ्यायचा आहे, त्याचे ते पूर्ण लक्षात घेणार नाही. आता मी निरीक्षक आहे असं समजा, म्हणजे ए हा पॉईंट म्हणजे काय? माझा डोळा. ए हा पॉईंट म्हणजे काय? माझा डोळा. माझी उंची येणार नाही, माझा पाय येणार नाही. निरीक्षक म्हणजे काय? ते व्यक्ती असणार आहे, पण तो त्या व्यक्तीचा डोळा आपण घ्यायचा आहे फक्त. आता बी या ठिकाणी एखादं झाड आहे किंवा एखादी वस्तू आहे असं समजा. काय? एखादी वस्तू आहे समजा. मग ए हा माणूस त्या बी कडे बघणार. आता बघायला लागल्यावर काय येणार आहे? अशी रेष येणार आहे.
ए या ठिकाणी तर त्याला निरीक्षकाचा डोळा आहे किंवा निरीक्षक आहे, तो बी या वस्तूकडे बघितला, मग काय झालं? रेषा ए बी झालं. मग या रेषा ए बी ला काय म्हणायचं? दृष्टी रेषा. काय म्हणायचं?
दृष्टी
दृष्टी रेषा. लिहा, रेषा ए बी दृष्टी रेषा. लक्षात आलं? आकृती पण काढून घ्या. ए या ठिकाणी निरीक्षक आहे, बी या ठिकाणी एखादी वस्तू आहे असं समजा, तो त्या वस्तूकडे बघायला लागलाय. ए या ठिकाणी निरीक्षक म्हणजे त्या निरीक्षकाचा डोळा असेल, तर बी या ठिकाणी वस्तूकडे तो बघत असताना ए बी रेषा आपल्याला मिळते. त्या ए बी ला काय म्हणायचं? दृष्टी रेषा. बघा, आणि एकच घ्या, गणित पास व्हायचं सोपं आहे. तुम्ही मनातलं भीती आवरून काढू नका, तुम्ही शंभर टक्के पास होणार आहे. शंभर टक्के. गेल्या वर्षीचा त्यांचा दहावीचा शंभर टक्के निकाल लागला, मीच होतो शिकवायला. फक्त तुम्ही काय करायला पाहिजे, पास होणार असेल तर माझं तेवढं ऐकायला पाहिजे, एवढंच ऐकलं तर शंभर टक्के पास. काय घरात न अभ्यास करता सुद्धा पास होऊ शकताय, फक्त इथं केलं तरी पण पास होऊ. फक्त मी काय सांगतो तेवढं ऐकायला पाहिजे. आणि तुमचे जे गैरहजर आहेत त्यांना पण सांगा. आता ए बी ला काय म्हणायचं आपण? दृष्टी. आता इथं बघा, उदाहरणार्थ मी इथं उभा आहे, हा तिथं सहज सोबत लिहिलं, ठीक आहे. आता माझा डोळा असं बघणार, त्या सहज सोबतला बघणार, मग ही जी रेषा होते त्याला काय म्हणणार आपण?
दृष्टी
दृष्टी रेषा. आता दृष्टी रेषा रेषा आहे म्हटल्यावर काय, ते सरळच असणार, वाकडी तिकडे असणार आहे काय? नाही. असं असं असणार आहे काय? माझी दृष्टी रेषा असं असं असणार आहे, असं असं आपली दृष्टी रेषा सरळच असणार आहे. मग तुम्ही वरती बघा किंवा खाली बघा, ही सरळच असणार आहे. लक्षात आलं? त्यानंतर दुसरा पॉईंट लिहून घ्या. या त्रिकोणमितीचं उपयोजन आहे त्याच्याशी संबंधित दुसरा पॉइंट आहे उन्नत कोन. दुसरा पॉइंट कुठला आहे? उन्नत कोन. एकदम सोपा आहे, लक्षात घ्या, घाबरू नका, काही सुद्धा अवघड नाही. एकदम लहान मुलांना जसं आपण समजावून सांगतो तसं समजावून समजावून सांगणार आहे, त्यामुळे समजायला काय अडचण नाही. आणि जरा घरात गेल्यावर उजळणी केला तर शंभर टक्के यशस्वी होणार, लक्षात घ्या. दुसरा पॉईंट कुठला आहे? दुसरा घटक या त्रिकोणमितीचा उपयोजन मध्ये आपल्याला उपयोग कुठलं पडणार आहे? उन्नत कोन. पहिलं कुठलं झालं?
दृष्टी
दृष्टी. जरा बोलत जावा, आवाज येऊ दे. पहिलं कुठलं झालं? दृष्टी रेषा. दुसरं कुठलं? उन्नत कोन. आता उन्नत कोन म्हणजे काय? कोन आहे बघा, कोन आहे काय? कोन म्हणजे काय? आपण आकृती बघितलं तर कोन, कोणाची आकृती कशी असते? अशी असते, बरोबर? किंवा असं असू शकते कोन.
किंवा इकडं तुम्ही काढलं तर असं पण कोन असू शकतो. हा, हे काय कोणा कोणाचे प्रकार कोन तुम्ही बघितला. आता उन्नत कोन म्हणजे काय आपण बघणार या त्रिकोणमितीचं जे उपयोजन आहे त्याच्यामध्ये उन्नत कोन कशाला म्हणायचं हे आपण बघायचं. आता नीट लक्ष द्या अगोदर. इथं ए या ठिकाणी कोण आहे? निरीक्षक आहे. ए या ठिकाणी कोण आहे?
निरीक्षण.
निरीक्षक आहे. त्याची दुसरी रेषा कशी असणार आहे? अशी सरळ असणार आहे. हा, म्हणजे त्यालाच आपण काय म्हणतो? क्षितिज समांतर रेषा सुद्धा म्हणू शकतोय. क्षितिज समांतर रेषा, ही क्षितिज समांतर रेषा झाली. मी असं उभं राहिलो तर हे माझी कायम ही जे आहे लेवल डोळ्यासमोर बरोबर समोर, हे काय झाले? क्षितिज समांतर रेषा. क्षितिज म्हणजे काय? जमीन, जमिनीला समांतर असं, बरोबर. आता ए बी क्षितिज समांतर रेषा झाली. त्यानंतर बघा ए ए या ठिकाणी कोण आहे? ए या ठिकाणी निरीक्षक आहे. ए या ठिकाणी कोण आहे?
निरीक्षण.
निरीक्षक आहे. आणि ए बी हे काय झालं? त्या निरीक्षकाचे क्षितिज समांतर रेषा झाली. म्हणजे तुम्ही असं उभं राहिला तर माझी क्षितिज समांतर रेषा जमिनीला समांतर रेषा कुठली होणार? हे असं, बरोबर. याला काय म्हणायचं? क्षितिज समांतर रेषा. लक्षात आलं? क्षितिज म्हणजे काय सांगितलं होता याच्यावर सांगितलं. क्षितिज म्हणजे काय?
समांतर.
क्षितिज म्हणजे काय? क्षितिज म्हणजे जमीन. क्षितिज म्हणजे काय?
जमीन.
जमीन. आता या जमिनीला माझी दुसरी रेषा समांतर असेल ना, बरोबर काय? काय अशी येणार? क्षितिज म्हणजे काय? भूगोलामध्ये सुद्धा क्षितिज बघितला बघा. क्षितिज, क्षितिज म्हणजे काय? जमीन. जमिनीची समांतर माझी दुसरी रेषा कशी असणार आहे? अशी असणार. मग ए बी हे काय झालं? दुसरी रेषा बी या ठिकाणी तो ती वस्तू नाही. आता हे झालं काय झालं? क्षितिज समांतर रेषा. आता ए या ठिकाणी काय आहे? निरीक्षक आहे. ए या ठिकाणी काय आहे?
निरीक्षण.
निरीक्षक. निरीक्षक म्हणजे काय? निरीक्षण करणारा. निरीक्षक म्हणजे काय?
निरीक्षण करणारा.
निरीक्षण करणारा. परंतु निरीक्षण करणारा माणूस असणार आहे किंवा लेडीज असणार, परंतु ते कोण त्याची उंची घेणार आहे त्याचा फक्त काय घेणार आपण?
दोन.
डोळा घेणार. लक्षात ठेवा. म्हणजे कोण व्यक्ती तर मी काढून दाखवू शकतो का त्याला? त्यासाठी फक्त त्याचा डोळा आपण घेतला तर झालं. हे या ठिकाणी तो माणूस उभा आहे म्हणजे त्याचा डोळा तिथं असणार आहे. आणि दुसरी वस्तू आहे सी. सी म्हणजे काय? वस्तू. सी म्हणजे काय? एखादी वस्तू आहे असं समजा. हा, आता या ठिकाणी निरीक्षक आहे. सी या ठिकाणी काय आहे? सी या ठिकाणी काय आहे?
वस्तू.
वस्तू आहे, बरोबर. आता ए आणि सी मध्ये बघा जरा काय दिसतंय तुम्हाला, म्हणजे लेवल कसं दिसतंय? ए बिंदू आणि सी बिंदूचं लेवल कसं दिसतंय?
तिरका.
हा, तिरकं दिसतंय.
तिरका.
आणि सी बिंदू बघा, ए पेक्षा वरती आहे की नाही बघा. हा आहे काय? सी बिंदू कुठे आहे?
ए
ए पेक्षा वरती आहे. म्हणजे ए बी ए बी क्षितिज समांतर रेषा घेतला तर त्याच्या वरती आहे. म्हणजे ही माझी क्षितिज समांतर रेषा आहे. हा, आता तो पंखा आहे, पंखा कसा आहे? क्षितिज समांतर रेषेच्या वरती. आता मी त्या पंख्याकडे बघणार, कसं बघणार मग असं, ही माझी दृष्टीरेषा झाली. काय झाली?
दृष्टी
दृष्टी. मी पंख्याकडे बघा, पंखा ही वस्तू आहे आणि त्याच्याकडे मी बघायला लागलो, माझी क्षितिज समांतर रेषा अशी येणार आणि वरती पंखा असेल तर वरती बघायला तर अशी दृष्टीरेषा येणार. सी या ठिकाणी काय आहे? वस्तू आहे. निरीक्षक तो वस्तूकडे बघणार. मग एसी ही रेष झाली, त्या एसी ला काय म्हणायचं आहे? दृष्टी रेषा. काय म्हणायचं आहे?
दृष्टी
दृष्टी रेषा. आता इथं उन्नत कोन मध्ये लक्ष लक्ष द्या, उन्नत कोन ज्यावेळी असेल त्यावेळी वस्तू काय असते? वरती असते. वस्तू काय असते?
वर
क्षितिज समांतर रेषेच्या वरती असते. आणि त्या वस्तूकडे तुम्ही बघितला, हे या ठिकाणापासून बघणार, हे या ठिकाणी निरीक्षक आहे, त्याचा डोळा आहे, सी वस्तूकडे बघणार, त्यावेळी ही दृष्टीरेषा काय झाली? एसी झाली. काय झाली? एसी झाली. त्यावेळी एसी हा एबी ला कोणता कोन तयार करतोय बघा, हा कोन तयार करतोय आहे काय? हा क्षितिज समांतर रेषेला एसी हा कोन सी ए बी किंवा कोन बी ए सी हा कोन तयार होतोय. त्यावेळी जो कोन तयार होतो त्या कोनाला काय म्हणायचं आहे? उन्नत कोन म्हणायचं. उन्नत म्हणजे साधे सोपे वरती होणारा कोन, वरती होणारा कोन. समांतर रेषा असेल तर वरती तुम्ही बघायला लागला तर त्यावेळी हा कोन होतो, त्याला काय म्हणायचं आहे? उन्नत कोन. लक्षात आलं? ही आकृती काढून घ्या. पेन्सिल खोड रबर आणून जावा. कमी दिसत असला.
लिहून घेतला? हा, त्यानंतर त्याची व्याख्या लिहून घ्या. ए ए बी काय लिहून आणताय घरात ना, पुस्तकात आहे, आहे तसं लिहून घ्या. हा, लक्षात आलं? उन्नत कोन, उन्नत कोन म्हणजे लक्षात आलं काय? परत एकदा सांगतो बघा. ए बी, ए या ठिकाणी काय आहे?
निरीक्षक.
निरीक्षक आहे. मग त्यावेळी ए बी काय झालं? हे ए बी रेषा काय झालं?
समांतर.
त्याचं क्षितिज समांतर रेषा झालं. क्षितिज समांतर रेषा म्हणजे काय? जमिनीला समांतर. क्षितिज म्हणजे काय? जमीन. क्षितिज म्हणजे काय? जमीन.
जमीन.
आणि समांतर रेषा म्हणजे काय तुम्हाला माहित आहे? जे रेषा एकमेकांना छेदत नाहीत त्यांना समांतर रेषा आपण म्हणतोय. त्यामुळे क्षितिज समांतर रेषा काय झाली? ए बी झाली. आता सी या ठिकाणी वस्तू आहे, सी या ठिकाणी वस्तू आहे.
वस्तू.
ती सी वस्तू आणि ए निरीक्षक बघा कसं आहे, वस्तू हे निरीक्षकाच्या वरती आहे.
वरती.
वस्तू कुठं आहे?
निरीक्षक वरती.
निरीक्षकाच्या वरती आहे. त्यावेळी तो त्या वस्तूकडे बघायला लागला. बघितल्यानंतर ए बिंदूपासून सी ए सी एक रेषा झाली. त्या ए सी रेषेला काय म्हणणार आपण? दृष्टी रेषा. काय म्हणणार? दृष्टी रेषा.
दृष्टिरेषा.
आणि ए बी ला काय म्हणणार?
स्थिती समांतर.
क्षितिज समांतर रेषा. मग उन्नत कोन म्हणजे काय? क्षितिज दृष्टी रेषेनं क्षितिज समांतर रेषेला जो कोन केलेला असतो त्या कोनाला काय म्हणायचं आहे? उन्नत कोन. तिथं लिहा कोन सी ए बी, कोन सी ए बी, कोन सी ए बी ला काय म्हणायचं आहे?
उन्नत.
उन्नत कोन म्हणायचं आहे. कोन बघा, किंवा दुसरं पण नाव तुम्ही घेऊ शकताय, कोन P A C. C A B घेतला तरी चालतंय. दुसरं काय नाव, या, याच कोणाचं नाव दुसरं सुद्धा आहे बी ए सी, असं सुद्धा तुम्ही नाव ते कोणाचं घेऊ शकताय. लक्षात आलं उन्नत कोन? दुसरी रेषा लक्षात आलं का? काय अवघड आहे का बघा, एकदम सोपं आहे आणि पाच व्हायचं तर एकदम सोपं आहे, फक्त हिंट मी देणार आहे. लक्षात आलं? आता त्या त्रिकोणमितीचं जे उपयोजन आहे त्यातलं तिसरा पॉईंट लिहून घ्या, अवनत कोन. तिसरा पॉईंट कुठला आहे? अवनत कोन.
आकृती काढला काय ते आकृती फळ्यावरती जे लिहिलेलं आहे ते त्या त्यावेळी लिहून घ्या, परत सांगायला नको. ज्या ज्यावेळी गणित तास असेल त्यावेळी लक्षात ठेवायचं. भाग एक असू दे, दोन असू दे, फळ्यावरती जे लिहिलेलं आहे ते लिहून घे परदेशी. कारण तुम्ही लिहून घेतल्यावर मला समजावून सांगत असताना तुम्ही लिहित बसला तर ते समजावून सांगत असताना मला कळणार नाही. तुम्ही त्यावेळी लिहित बसला तर काय ऐकणार नाही, मग काय ऐकणार नाही तर समजणार नाही. त्यामुळे फळ्यावरती जे लिहिलेलं आहे ते परदेशी लिहून घेण्याचा प्रयत्न करा आणि मी ज्यावेळी समजावून सांगतो त्यावेळी लक्ष द्या. त्यानंतर बघा अवनत कोन, पुढचा पॉईंट, तिसरा पॉईंट, शेवटचा पॉईंट कुठला?
अवनत कोन.
अवनत.
कोन.
मोठ्यानं बोला, अवनत कोन.
अवनत कोन.
पहिलं काय झालं?
दृष् दृष्टीरेषा.
दृष्टी रेषा. दृष्टी म्हणजे काय?
डोळे.
नजर. दृष्टी म्हणजे काय?
नजर.
नजर, लक्षात ठेवा. आणि उन्नत कोन, उन्नत कोन म्हणजे उन्नत कोन म्हणजे काय असणार आहे? वस्तू हे निरीक्षकाचे वरती असणार आहे. वस्तू कुठं असणार आहे?
निरीक्षकाच्या वरती.
निरीक्षकाच्या वरती असणार आहे. आणि तो निरीक्षक त्या वस्तूकडे बघायला लागला तर त्यावेळी जी दृष्टीरेषा तयार होते त्या दृष्टीरेषेनं क्षितिज समांतर रेषेशी जो कोन केला करतो त्या कोनाला काय म्हणायचं आहे? उन्नत कोन.
उन्नत कोन.
उन्नत म्हणजे काय? वरती. एवढं साधं लक्षात ठेवा. उन्नत म्हणजे काय?
वर.
वरती होणारा कोन. क्षितिज समांतर रेषेला वरती होणारा कोन. आता तिसरं कुठला आहे?
अवनत कोन.
अवनत कोन. दुसरं कुठलं? तिसरं कुठलं?
अवनत कोन.
अवनत कोन. बोलत जावा जरा, बोला. अवनत कोन,
अवनत कोन.
बोला.
अवनत कोन.
अवनत कोन. आता अवनत कोन म्हणजे काय बघा, हे या ठिकाणी निरीक्षक आहे, या ठिकाणी काय आहे?
निरीक्षक.
निरीक्षक. हा, मग हे या निरीक्षकाची क्षितिज समांतर रेषा काय झाली? ए बी झाली. म्हणजे ए या ठिकाणी निरीक्षक आहे, निरीक्षकाचा डोळा आहे, त्याची क्षितिज समांतर रेषा अशी होणार म्हणजे ए बी. ए बी रेष मी असं काढले का बघा, ए बी रेष असं काढले का बघा, का काढलं नाही? क्षितिज समांतर रेषा कशी असणार आहे? जमिनीला समांतर असणार आहे.
समान.
जमिनीला क्षितिज म्हणजे जमीन लक्षात ठेवा, त्याला समांतर रेषा जी असेल त्याला क्षितिज समांतर रेषा.
समानांतर.
आता ही जमिनीला समांतर आहे काय? जमीन असं आहे, हे समांतर आहे का? नाही. मग याला क्षितिज समांतर रेषा म्हणता येत नाही. लक्षात आलं? आता इथं बघा ए बी क्षितिज समांतर रेषा आहे. आताच आकृती करू नका, ज्यावेळी करा म्हणतो त्यावेळी करा. क्षितिज समांतर रेषा ए बी काय आहे?
क्षितिज समान रेषा.
क्षितिज समांतर रेषा आहे. तिसरा पॉइंट आपण बघतोय, कुठला पॉइंट?
तिसरा.
काय नाव?
अव अवनत कोन.
अवनत कोन. तुला काय नाव?
अवनत कोन.
अवनत कोन. लक्षात घ्या. आता या ठिकाणी निरीक्षक आहे म्हणजे निरीक्षकाचा डोळा आहे. मग हे त्यावेळी ए बी काय असणार आहे? क्षितिज समांतर रेषा असणार आहे त्याची. आता सी एक वस्तू आहे, ती वस्तू त्या निरीक्षकाच्या खाली आहे. निरीक्षक आहे की नाही, त्याच्या खाली आहे.
हम्म.
म्हणजे इथं कुठं आहे तो सी वस्तू? सी या ठिकाणी सी कुठं आहे?
निरीक्षकाच्या
निरीक्षकाच्या खाली आहे, म्हणजे क्षितिज समांतर रेषेच्या खाली आहे. त्यावेळी हे निरीक्षक काय करणार? त्या वस्तूकडे बघणार, त्या वस्तूकडे बघणार.
बघ.
मग बघितल्यावर हे एसी काय झालं बघूया, सांगा. एसी त्याच्या निरीक्षकाचे काय झालं? काय होणार? हा हा सांग.
दृष्टी
हा शाबास. काय झालं हे एसी काय झालं?
दृष्टी
त्या निरीक्षकाची दृष्टीरेषा झालं.
दृष्टी
सी वस्तू कुठं आहे हे लक्षात घ्या.
निरीक्षकाच्या
सी वस्तू कुठं आहे?
निरीक्षकाच्या खाली.
निरीक्षकाच्या खाली आहे. हे महत्वाचं आहे. जराच फरक जरा फरक आहे, बाकी सगळं तेच आहे. सी या ठिकाणी वस्तू आहे, फक्त ती ती सी वस्तू कुठं आहे? निरीक्षकाच्या खाली आहे, क्षितिज समांतर रेषेच्या खाली आहे.
खाली.
त्यामुळे त्या रेषेला काय म्हणायचं आहे? दृष्टीरेषा म्हणायचं. काय म्हणायचं आहे?
दृष्टी
दृष्टीरेषा. आता त्यावेळी झालेला कोण सांगा, कोण कोण झालाय का बघा त्याचा एक, त्या कोणाचं नाव सांगतो तुमच्या दोघांच्या पैकी एक जण सांगा. इथं कोण झाला का नाही? कोण कुठं कोण दिसतंय का इथं? हा, त्याचं नाव सांग. कोण सांगतोय?
लघु
इथं कोण तयार झालाय का नाही? हा सांग.
लघु
नाही, कोणाचं नाव? कोण? लघु कोण झालाय, बरोबर आहे.
कोण B A C B A C
हा, कोण? B A C. कोण?
B A को C
B A C. त्याच कोणाचं दुसरं नाव काय? हा, कोण?
C
शाबाश, सी ए बी.
बी.
हा कोण तयार झालाय बघा, दिसतंय काय? मग या कोणाला काय म्हणायचं आहे? अवनत कोन.
कोन अवनत कोन.
काय म्हणायचं आहे? अवनत कोन. काय म्हणायचं आहे?
अवनत
अवनत कोन. कोन बी ए सी याला अवनत कोन असे म्हणतात. आता सांग, तुम्ही सांगा बघू, अवनत कोन कसं लक्षात ठेवायचं? कसं लक्षात ठेवणार? अवनत कोन म्हणजे काय? उन्नत कोन आणि अवनत कोन म्हणजे फरक बघा की काय. हा सांग.
जी रेषा क्षितिज रेषेच्या खाली असते.
हा, सी सी काय आहे ते?
ती दृष्टीरेष दृष्टीरेषा वस्तू
वस्तू आहे. वस्तू हा निरीक्षकाच्या खाली असेल, निरीक्षकाच्या खाली असेल तर त्यावेळी तयार होणारा कोन काय असतो?
खाली असते. त्याला अवनत खाली असते. अवनत कोन.
अवनत कोन असतो. आणि उन्नत कोन कधी असणार आहे?
जी वस्तू निरीक्षकाच्या वरती अस वर असते त्याला वर.
हा, वस्तू कुठे असायला पाहिजे? क्षितिज समांतर रेषेच्या वरती असायला पाहिजे किंवा निरीक्षकाच्या वरती असायला पाहिजे किंवा निरीक्षक वरती बघत असेल तर त्यावेळी तयार होणारा कोन काय असणार आहे?
वर असाय. उन्नत कोन.
उन्नत कोन. लक्षात आलं? काय अवघड आहे का बघा. दृष्टीरेषा म्हणजे काय अवघड आहे का बघा. अवनत कोन उन्नत कोन म्हणजे काय अवघड आहे का बघा. आणि अवनत कोन म्हणजे काय अवघड आहे का बघा. अवघड आहे?
नाही.
काय लक्षात ठेवायचं आहे? हे दृष्टीरेषा सरळ असणार, समोर ज्या वस्तूकडे बघतोय, वरती वस्तू असेल तर वरती बघायला लागणार आहे. काय वर प्रत्येक वेळी वस्तू तुमच्या समोरच असणार आहे? हा, कधी खाली असणार आहे, कधी काय वर असणार आहे. आता विमान चाललं, विमानाकडे तुम्ही बघणार आहे, कसं बघणार? तुमचे डोळे वरती, दृष्टीरेषा वरतीच जायला पाहिजे तरच विमान दिसणार आहे. नुसतं तुम्ही क्षितिज समांतर रेषेवर ठेवला आणि विमान मला दिसेना म्हटला तर दिसणारच नाही. आणि खाली एखादी वस्तू आहे जमिनीवरती पडल्या, तुम्ही असं बघायला लागला आणि खाली वस्तू मला दिसेनाच म्हणणार तर ते दिसणारच नाही का? पण तुमची दृष्टीरेषा त्या वस्तूकडेच नाही, त्यामुळे ते दिसणार नाही. त्यावेळी तयार होणारा कोन काय असणार आहे? अवनत असणार आहे. आणि वरती ज्यावेळी बघणार त्यावेळी उन्नत कोन असणार. लक्षात आलं? त्यानंतर बघा स्वाध्याय काय असणार बघा, तुम्ही पुस्तकामध्ये दृष्टीरेषा म्हणजे काय दिलेलं आहे त्याची आकृती काढायची, त्याची माहिती लिहायची, व्याख्या लिहायची. हा, त्यानंतर उन्नत कोन म्हणजे काय ते पण दिलेलं आहे, त्याची आकृती तुम्ही काढला असाल तर परंतु माहिती लिहिली आहे काय? लिहिला नाही, त्याची माहिती पुस्तकात दिलेली आहे. फक्त इथं शब्द मी बदलले, तिथं इथं यम काय तर घेतलं त्याने, इथं मी शे घेतलो की नाही, तिथं यम घेतलं त्याने. त्यामुळे इथं तुम्ही शे घेतला तर तिथं यम कुठं आहे तिथं शे शे हे अक्षर ठेवायचं. उन्नत कोणाची व्याख्या लिहायचं आणि तिसरं कुठलं अवनत कोन, त्याची सुद्धा व्याख्या लिहायचं आणि व्यवस्थित स्वाध्याय पूर्ण करून यायचं आहे.
अवनत.
Thank you.